शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज आपण बोलणार आहोत सोयाबीन बाजाराबद्दल. गेल्या काही दिवसांपासून दबावात असलेल्या सोयाबीन बाजारात आता मोठ्या आणि सकारात्मक घडामोडी घडत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातून आलेल्या एका बातमीने सोयाबीनच्या दरात मोठी उलथापालथ घडवली आहे आणि त्याचे चांगले परिणाम आपल्या देशांतर्गत बाजारावरही दिसू लागले आहेत. काय आहे ही बातमी आणि याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार, चला सविस्तर जाणून घेऊया. सर्वात मोठी आणि दिलासादायक बातमी येत आहे आंतरराष्ट्रीय बाजारातून. कालपासून सोयाबीनच्या दरात मोठी सुधारणा दिसून आली आहे. अमेरिकेतील सोयाबीन पेरणी, उत्पादन आणि साठाबद्दल आलेले एका महत्त्वाच्या अंदाजानंतर सोयाबीनच्या भावात कालपासून आजपर्यंत तब्बल 4.5% मोठी वाढ झाली आहे. आता या तेजीमागे कारणं काय आहेत ते समजून घेऊया. अमेरिकेच्या कृषी विभागाने म्हणजेच USDAने काल आपला ऑगस्ट महिन्याचा अहवाल प्रसिद्ध केला. या अहवालानुसार यंदा अमेरिकेत सोयाबीनची पेरणी गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल 62 लाख एकरांनी कमी झाली आहे. पेरणीत एवढी मोठी घट झाल्यामुळे साहजिकच उत्पादनातही घट होण्याचा अंदाज आहे. USDAने उत्पादन 2% कमी होईल असं म्हटलंय, पण दुसरीकडे सोयाबीनचा वापर मात्र 4.5% वाढणार आहे. कमी उत्पादन आणि वाढता वापर यामुळे नव्या हंगामात शिल्लक साठाही कमीच राहणार आहे. या सगळ्या समीकरणांमुळे बाजारात सोयाबीनचा पुरवठा कमी राहील हे स्पष्ट झालं आणि दरांनी मोठी उसळी घेतली. सोयाबीनचे भाव काल $9.98 प्रति बुशेलवरून वाढत आज $10.41 प्रति बुशेलपर्यंत पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा थेट आधार आपल्या देशातील सोयाबीन बाजारालाही मिळतो आहे. आपल्या देशातही सोयाबीनसाठी अत्यंत पूरक वातावरण तयार होत आहे. देशातील सर्वात मोठी संस्था सोपाने आज आपला ऑगस्ट महिन्याचा अंदाज प्रसिद्ध केला आहे आणि यातील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे देशातील शिल्लक साठ्याचा आकडा. सोपाच्या अंदाजानुसार देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा यंदा अवघ्या 3.5 लाख टनांच्या दरम्यान राहील. हा आकडा किती कमी आहे हे समजून घेण्यासाठी तुलना करूया. गेल्या वर्षी हाच साठा 9 लाख टन होता आणि 2 वर्षांपूर्वी तर तो तब्बल 25 लाख टन होता. म्हणजेच शिल्लक साठा आता निच्चांकी पातळीवर पोहोचला आहे. शिल्लक साठा कमी असल्यामुळे बाजाराचे संपूर्ण लक्ष आता नव्या हंगामातील उत्पादनाकडे लागले आहे आणि इथेही चित्र आशादायक आहे. सरकारच्या आकडेवारीनुसार देशातील सोयाबीनची पेरणी आतापर्यंत 5% कमी झाली आहे. पण व्यापारी आणि उद्योगांच्या मते पेरणीतील घट ही 5% नाही तर किमान 10 ते 12 टक्क्यांपर्यंत असू शकते. जर उद्योगांचा अंदाज खरा ठरला तर कमी शिल्लक साठा आणि कमी पेरणी यामुळे यंदा देशात सोयाबीनचा पुरवठा गेल्या वर्षीपेक्षा खूपच कमी राहील हे निश्चित आहे.
आता सगळी मदार आहे ती पुढील 2 महिन्यांच्या हवामानावर. सध्याची परिस्थिती पाहिली तर महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान, तेलंगणा, कर्नाटक या सर्वच प्रमुख राज्यात सोयाबीन पिकाला म्हणावं तसं पोषक वातावरण मिळालेलं नाही. कुठे पाऊस कमी आहे तर कुठे जास्त. अनेक ठिकाणी पावसाने ओढ दिल्यामुळे पिकावर परिणाम दिसून येतोय. जर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात हवामान पिकाला पोषक राहिले तर उत्पादकता टिकून राहील, पण जर पावसाने नुकसान केले तर उत्पादनात मोठी घट येऊ शकते, ज्यामुळे दर आणखी वाढतील. आता एक महत्त्वाचा प्रश्न, अमेरिकेच्या बाजारातील घडामोडींकडे लक्ष ठेवणं आपल्यासाठी का गरजेचं आहे? याचं सोपं उत्तर आहे, अमेरिकेतील सोयाबीनची काढणी सप्टेंबरमध्ये म्हणजे आपल्या एका महिन्याआधी सुरू होते. त्यामुळे त्यांच्या सोयाबीनचे दर आंतरराष्ट्रीय बाजारात आधी येतात. आपल्या नॉन जीएम सोयाबीनला त्यांच्या जीएम सोयाबीनच्या दरावर प्रीमियम मिळतो. उदाहरणार्थ, जर त्यांच्या सोयाबीनचे दर $300 असतील तर आपल्याला त्यावर काहीसा अधिक भाव मिळतो. पण जर त्यांच्या दरात वाढ होऊन तो $400 झाला तर आपल्या सोयाबीनला मिळणारा भावही त्यानुसार वाढतो. त्यामुळे अमेरिकेच्या बाजारावर बारीक लक्ष ठेवणे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरते. एकंदरीत सध्या आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत अशा दोन्ही पातळींवर सोयाबीन बाजारासाठी अत्यंत सकारात्मक आणि तेजीला पूरक वातावरण तयार झाले आहे. आम्ही या सर्व घडामोडींवर बारीक लक्ष ठेवून आहोत आणि प्रत्येक अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. आता तुमच्या भागामध्ये सोयाबीन पिकाची नेमकी काय परिस्थिती आहे, यंदा उत्पादकता वाढण्याची शक्यता आहे की कमी होण्याची, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवरती मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.